कोरोना काळात अविरत निस्वार्थपणे समाजास सेवा देत वृत्तपत्रसृष्टी, दृकश्राव्य माध्यमे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ टिकविण्यासाठी अविश्रांत परिश्रम घेतल्याबद्दल पॉवर ऑफ मीडिया अमरावतीकडून चिखलदरा तालुक्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले. चिखलदरा नगर परिषद सभागृहात आयोजित छोटेखानी कार्यक्रमात अध्यक्षस्थानी तहसीलदार माया माने, प्रमुख अतिथी नगराध्यक्षा विजया सोमवंशी, गटविकास अधिकारी प्रकाश पोड, मुख्याधिकारी पानझडे, ज्येष्ठ पत्रकार अशरफभाई, सॅम्युअल डॅनियल चंदामी होते. पत्रकारांनी निव्वळ बातम्या प्रकाशित न करता काही त्रुटी दुर्लक्षित करून प्रशासन व नागरिक यांच्यात समन्वय साधण्याचे प्रतिपादन अध्यक्ष यांनी बोलताना केले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की प्रशासकीय स्तरावरही स्थानिक पत्रकारांची दखल घेतल्या जाईल. कोरोना काळात प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून माध्यमांच्या प्रतिनिधींनी केलेले कार्य विशेष उल्लेखनीय असल्याने पॉवर ऑफ मीडियाने केलेला पत्रकारांचा सन्मान उचित असल्याचे सांगितले. यावेळी नितीन दुर्बुडे, मोहन गायन, मारुती पाटणकर, आकाश जयस्वाल, राजू भास्करे, आबोद चव्हाण, नारायण येवले, मनोज शर्मा, विसेंट चंदामी, राहुल शनवारे, मोहसिन शेख आदींना स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी अनेक पत्रकारांसह विविध प्रशासकीय तालुका अधिकारी तसेच राज्य संघटक संदीप बाजड, विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha सदस्य अमोल नानोटकर, जिल्हाध्यक्ष उमेश लोटे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख फणींद्र वाडकर उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.